निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
केले जातील. काही चुकला असेल तरी दुरुस्त केलं जाईल. काही अडचण काही अडचण नाही ना आपल्याला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतोय दादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतोय की आधी जी आश्वासनं दिली खास करून जाहीरनाम्यामध्ये, त्या बाबतीत आता तुम्ही हल्ली तुम्ही जे स्टेटमेंट करताय, कर्जमाफी मी बोललो होतो का 2100 रुपये मी करणार बोललो होतो जाहीरनाम्यातल्या हे.
कोण? एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आम्हाला, अरे थांब ना बाबा, आम्हाला राज्य चालवायचंय. आपण पत्रकार मित्रांनो आतापर्यंत वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सगळे कार्यक्रम काढा. एकदा तर आम्ही 2004 साली मोफत वीज माफी म्हणून बिलं दिले आणि नंतर सरकार, आम्ही पण त्याच्यातले घटक होतो, आल्यानंतर तो निर्णय मागे घेतला. का घेतला? तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता. शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीच्या वतीनं जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा अधिक रकमाचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हता. कारण तेवढा भार, मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतोय, तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं. पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल, नंतर आपण ठरवू. पण लोकांना आपल्याकडं वळवण्याच्या करता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्या करता अशा गोष्टी देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात. त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर त्या घोषणा प्रत्यक्षात कृतीमध्ये आणता येत नाही, त्यावेळेस तिथं थोडंसं वेगळा निर्णय घ्यावा लागतो.
मग शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच नाही हा ठाम निर्णय आहे का महायुतीचा?
असं कोणी तुला सांगितलं? असं कोणी तुला सांगितलं? असं कुठल्याही पक्षाचा, उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा, तरी तू तसा निर्णय घेऊ शकत नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे, त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्यावेळेस ते निर्णय घेतले जातात. मागं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला. युपीएचं सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याच्यानंतर आत्ता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 3 वेळेला कर्जमाफीचे निर्णय झालेत, ही गोष्ट आपल्याला कुणाला नाकारता येणार नाही. आजच्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्या करता काही अडचणी असतील तर त्याचा व्यवस्थितपणे विचार करून ज्यावेळेस आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला झेपेल आणि त्याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल. आता ते तर सगळे म्हणत होते की लाडकी बहीण योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील, आम्ही चालू ठेवलेली आहे. आम्ही 1,500 रुपये देतो पण चालू ठेवलेली आहे. काही काही बाबतीत आता मी काल कर्नाटकात म्हणजे बेळगावला उतरलो, माझा एक चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या विधानसभा मतदारसंघात कार्यक्रम होता, तिथं काही लोक मला भेटले. आज त्यांनी तिथं ज्या लोकप्रिय घोषणा दिलेल्या आहेत तिथल्या सरकारनी, आज त्याच्यामुळं त्यांच्या सगळ्या विकास कामावर परिणाम झालेला आहे. तिथं अडचणीला त्यांना सामोरं जावं लागतंय. शेवटी आपलं बजेट साधारण किती आहे, आपल्याला त्याच्यातून सॅलरी करता किती खर्च करावा लागणार, पेन्शन करता किती, कर्ज घेतलेलं त्याच्या व्याजाकरता किती, अशा सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करावा लागतो. जसं तू तुझं घरातलं कुटुंब चालवतो त्यावेळेस महिन्याभराचा विचार करून खर्च करत असतो, आपल्या महिन्याचं काय उत्पन्न आहे, तशा पद्धतीनं केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांची त्यांची 12 महिन्याचं काय उत्पन्न आहे, त्याच्यातनं दर महिन्याला किती आपल्याला भार उचलता येईल, अशा सगळ्या साधक बाधक चर्चा करून निर्णय घेतो. आम्ही त्या निर्णयापासून कुठेही बाजूला गेलेलो नाही, परंतु आजच्या घडीला आम्ही त्याची अंमलबजावणी करण्याच्या करताची परिस्थिती राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेची नाही.
संजय राऊत म्हणाले,
पण म्हणजे कधीच हे थांब ग, ते म्हणजे कधीच देणार नाही अशातला भाग नाही. परिस्थिती जशी जशी आम्हाला सुधारायल तसा तसा आम्ही त्या बाबतीतले निर्णय घेऊ.
दादा, तुम्ही काल मुख्यमंत्री होणार असं म्हटलं एक दिवस,
नाही भाऊ, नाही, मी आपल्या गमतीनं म्हणलं तरी लगेच तुम्ही ते
परंतु त्याच्यावरती
दादा, संजय राऊत म्हणाले,
अरे बाबा, मी तसं म्हटलेलं असेल, एक जर मी जर तसं म्हणलेलं असेल तर ते शब्द मी मागे घेतो, त्याच्यावर प्रश्न मिटला.
संजय राऊत मात्र टीका करतात.
पण संजय राऊत असं म्हणाले.
मी प्रश्न मागे घेतल्यावर आता मी माझे शब्द मागे.
महाराष्ट्राची कार्यकर्त्यांची इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे.
अरे बाबा, कार्यकर्त्यांची तुझी उद्या तुझी जरी इच्छा असली तरी तुला 145चा पाठिंबा मिळाला तर तुझी इच्छा सफल होईल. जोपर्यंत कुणालाच 145, आज कसं, आज देवेंद्रजींच्या पाठीशी 145च्या पेक्षा जास्त आमदारांनी पाठबळ दिलंय. त्याच्या आधी एकनाथराव शिंदेना दिलं, त्याच्या आधी उद्धव ठाकरे साहेबांना दिलं. त्या त्यावेळेस ते ते मान्यवर मुख्यमंत्री होत असतात.
दादा, संजय राउत कहते हैं कि अगर मुख्यमंत्री तो भारतीय जनता पार्टी में विलीन होना पड़ेगा।
मैंने आप ए बाबा, मैंने आपको बताया ना कि मैंने जो स्टेटमेंट किया मैं विड्रॉ कर रहा हूँ, खत्म.
दादा, पुरंदर विमानतळाला स्थानिकांचा विरोध आहे.
हा, मला तो बरोबर आहे.
पुरंदर विमानतळ.
मला त्याच्याबद्दलची माहिती मी प्रशासनाकडनं घेतली. कलेक्टरनी मला सांगितलं की तिथं ड्रोननी मोजणी करायला गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर महिला, पुरुष असा एक आक्रमक पद्धतीनं पुढं आल्या आणि त्याच्यात दुर्दैवाने एका महिलेला काहीतरी तिथं अटॅक वगैरे आला, तर त्यांचं दुःखद निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.